Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंदिराच्या आवारात गांजा पिऊ नको म्हटले असता दिली जिवे मारण्याची धमकी. मागील भांडणाचा राग मनात धरून जीवे ठार मारण्याची दिली धमकी. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी राम कृपाल दास स्वामी, वय वर्ष पन्नास, राहणार निराळे वस्ती, सोलापूर. यात हकीकत असे, दिनांक दहा जुलै रोजी साडेदहाच्या सुमारास यातील फिर्यादीच्या घरासमोर यातील आरोपी नामे रवी तिवारी आणि त्यांच्या इतर साथीदारांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून तसेच मंदिराच्या आवारात गांजा पिऊ नको असे म्हटल्याच्या कारणावरून यातील नमूद आरोपी यांनी हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि त्यातील एका आरोपीने फरशीच्या तुकड्याने मारून फिर्यादीस जखमी केले आणि जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तसेच सदर भांडणात फिर्यादीचे दीड तोळ्याचे सोन्याचे लाकीट हे या भांडणात गहाळ झाले आणि या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित आरोपी तिवारी, प्रज्वल निकम, संदेश, संतोष आणि गोपी सर्व राहणार सोलापूर यांच्या विरोधात फौजदार चौडी पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून संबंधित घटनेचा पुढील तपास पोलीस हे करीत आहेत.